Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
एक मोठी बातमी समोर आली आहे. जेसीबीच्या खोऱ्यात बसून गर्भवतीने ओलांडला नाला. आलापल्ली भामरागड महामार्गावरील धक्कादायक प्रकार. पावसामुळे नाल्यांना पूर आल्याने महामार्गाच्या बांधकामावरील जेसीबीच्या खोऱ्यात बसून गर्भवती महिलेला पैलतिरी जाण्याची वेळ आली. शुक्रवारी सकाळी आलापल्ली भामरागड मार्गावर हा प्रकार घडला. त्यामुळे गावातील रस्त्यांचा प्रश्न अजूनही बिकट असल्याचे दिसून येते. झुरी संदीप मडावी, वय वर्ष 22 असे महिलेचे नाव आहे. शुक्रवारी प्रसव वेदना सुरू झाल्याने समुदाय आरोग्य अधिकारी व परिचारका रुग्णवाहिकेतून तिला भामरागड ग्रामीण रुग्णालयात नेत होत्या. वाटेतील नाल्यातून पाणी वाहत होते, त्यामुळे जेसीबीचा आधार घेतला. दुर्गम अतिदुर्गम भागातील गर्भवतीसाठी ट्रॅकिंग सिस्टीम आहे, त्यानुसार प्रत्येक महिलेला आरोग्य सुविधा पोहोचवण्याचे नियोजन केले आहे. महिलेस प्रसव वेदना सुरू झाल्यानंतर तात्काळ रुग्णालयात नेले. तिची प्रकृती स्थिर आहे. प्रतिनिधी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.